का लोकसभेची निवडणूक लढवायची आहे तुम्हाला?
शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. मी ज्यावेळेस बघितलं, मी शेतकरी आहे. मी खुलताबाद तालुक्यात फिरत होतो. मला ज्या ज्या घरी बोलवलं तर त्यांनी मला छपरामध्ये ओटावर चहा पाजली, घरात नाही घेऊन जाऊ शकले. आणि ते म्हणले, आम्ही आता बाहेरच झोपतो. मी म्हणलं, का? म्हणे घरात कापूस आहे. ते कापसाचे जे किडे झाले ते ते माणसाला बसू देत नाही. पण ती जी अपेक्षा आहे की माझा कापूस बारा तेरा हजार रुपये क्विंटल जाईल, तो कापूस सात हजार रुपये क्विंटल गेला. मग मी इथले जिनिंग प्रेसिंगवाले अग्रवाल वगैरे सगळ्यांची भेट घेतली. मी त्यांना म्हटलं, क्यों ऐसा क्यों हुआ है? वो बोले, हमारे कोई मिस्टेक नहीं, हमको उतना ही पैसा मिला. मैं हुआ क्या है? त्यांनी मला सांगितलं की जब एक्सपोर्ट करना है जब गवर्नमेंट इंपोर्ट करती है, जब इंपोर्ट करना है जब गवर्नमेंट एक्सपोर्ट करती है, हमें विश्वास में ही हमसे चर्चा ही नहीं की जाती. तर मी स्पष्टपणे सांगतो, सीड्स कंपन्यांना मोठं करण्यासाठी आपलं क्रॉप पॅटर्न बदलला.
बरोबर.
आजही अशा अनेक गोष्टी आहे, एक्सपोर्ट होता आणि डॉलरमध्ये पैसे येतात. महिला संरक्षणाचा विषय देश पातळीवर फार मोठ्या प्रमाणात झाला आहे. त्या ठिकाणी एज्युकेशनसाठी काय केलं पाहिजे, युवकांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी काय केलं पाहिजे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एक टुरिझम पॉलिसी जर आपण अडॉप्ट केली, जसं दुबई आहे, दुबई तुम्हाला बोलताना मोठे शब्द वाटतील, परंतु दुबईमध्ये ज्या धर्तीवर टुरिझम वाढवलं जातं, एक छोटंसं रोपटं न लावणारे त्यांची क्षमता आणि या जग ते चालवता. माझ्याकडे छत्रपती संभाजीनगरात देवीर किल्ला आहे, वेरूळचं मंदिर आहे, वेरूळची लेणी आहे, अजंठा आहे, बीबी का मकबरा आहे, शहरामधले बावन्न दरवाजे आहेत. जे नाही आहे माझ्याकडे ते सगळं काही आहे. भद्रा मारुतीपासून सगळं आहे, परंतु आमची मार्केटिंग नाही. त्यामुळे एक पर्यटकाला तर सात तरुणांना काम मिळतो. आणि या सगळ्या प्रॉपर्ट्या is run by archaeology department of India.
Yes sir.
त्यामुळे दिल्लीमध्ये आपण गेलं पाहिजे आणि प्रश्न आपण मांडले पाहिजे, अधिक ताकदीने मांडू शकतो आणि काम करायचं म्हणून सगळ्यांनी आग्रह धरला आणि मी तयार झालो.